श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. योग वासिष्ठ दिवस क्रमांक दोनशे एक्कावन्न. वसिष्ठ म्हणाले, राघवा, जाणण्यास योग्य असे सर्व ज्ञान आता तुला प्राप्त झाले आहे. तुझी वासना निवृत्त झाल्यामुळे तू समाधीस्थ राहा किंवा लोकव्यवहार करीत राहा. अनिष्ट वस्तूबद्दल तू शोक मानू नकोस किंवा इष्ट वस्तूबद्दल हर्ष मानू नकोस, कारण निरामय असे जे आत्मस्वरूप आहे ते तूच आहेस. अविनाशी अशा तुझ्या आत्म्याच्या ठिकाणी सुख दुःख, जन्म मरण वा बंधुवियोगाचा शोक कोठून असणार? आत्म्याच्या ठिकाणी तू स्थित असताना तुला बांधव म्हणून निराळे असे कोण असणार? ज्या देहांना तू बांधव म्हणून संबोधतोस ते देह म्हणजे परमाणूंचे केवळ ढीग आहेत. ते देशकालांनी स्तिमित असून त्यांना उत्पत्ती व नाश हे विकार आहेत. परंतु आत्मा उत्पन्नही होत नाही आणि नाश देखील पावत नाही. त्यामुळे मी नष्ट होईन असा गैरसमज करून घेऊन तू व्यर्थ शोक करू नकोस. मृगजळ आटून गेले तरी सूर्यप्रकाश जसा नष्ट होत नाही, त्याप्रमाणे देह नष्ट झाला तरी आत्मा नष्ट होत नाही. निरर्थक निरर्थक अशी वासना तू तुझ्या ठिकाणी उत्पन्न होऊ देऊ नकोस. जगामध्ये ऐकण्याला, स्पर्श करण्याला, पाहण्याला, चाखण्याला किंवा हुंगण्याला योग्य असे परमात्म्याहून निराळे काहीही नाही. अव्यक्त अशा आत्म्यामध्ये सर्व शक्ती स्थित असतात. मनक्षय किंवा वासनाक्षय झाला म्हणजे भ्रम उत्पन्न करणारी त्रैलोक्यरूपी माया नष्ट होते. ह्या स्थितीलाच कर्मक्षय असे म्हणतात. वासनेमध्ये गुरफटलेले जीव शेवटी अधोगतीला जातात. वासनेचा नाश केला म्हणजे संसार चक्राची गती थांबते. वासनेचे ज्ञान होत नाही तोपर्यंत ती जीवाला मोहात पाडते. पण एकदा का तिचे स्वरूप समजले म्हणजे तीच ब्रह्मपदाचे ब्रह्मपदाचे सुख प्राप्त करून देते. वासनारूप वासनारूपी माया ब्रह्मापासूनच उत्पन्न होते, संसार सुखाचा अनुभव घेते आणि ब्रह्माचे चिं चिंतन करीत ब्रह्मामध्येच लीन होते. तेजापासून जसा प्रकाश उत्पन्न होतो त्याप्रमाणे निराकार अशा ब्रह्मापासून सर्व भूते उत्पन्न होतात.
अग्नीच्या ठिकाणी जशी उष्णता असते त्याप्रमाणे वासना वेष्टित ब्रह्मामध्ये हे त्रिभुवन स्थित आहे. ज्या अर्थी त्रिभुवन ब्रह्मापासून उत्पन्न होते, ब्रह्मामध्येच स्थित असते आणि अखेरीस ब्रह्मामध्येच लीन होते, त्या अर्थी तेही ब्रह्ममयच आहे. सर्व भूतांच्या अंतर्यामी असणाऱ्या आत्म्यालाच ब्रह्म म्हणतात. आत्म्याला जाणले म्हणजे त्रैलोक्य जाणल्यासारखे आहे, कारण तोच त्रिभुवनाचा ज्ञाता आहे. शास्त्र व्यवहाराच्या सोयीसाठी विश्वरूपी परमात्म्याला चित, ब्रह्म, आत्मा अशी नावे आत्मज्ञ जनांनी दिलेली आहेत. अनात्म वस्तू मिथ्या आहेत असा जीवनमुक्त पुरुषाचा शुद्ध अनुभव म्हणजेच चिदात्मा होय. अत्यंत निर्मल अशा चिदात्म्यामध्ये चिद्रूपच असलेले जग भिन्नत्वाने प्रतिबिंबित होत असते. चिदात्म्याहून भिन्न रूपाने भासणारी बुद्धी आणि तिने उत्पन्न केलेले लोभ मोहादी विकार प्रतिबिंब रूपाने भिन्न दिसत असल्याने सत्य आहेत असा भास होतो. परंतु चिदात्म्यामध्ये स्थित असल्यामुळे ते विकार देखील वस्तुतः ब्रह्मरूपच आहेत. असे असताना तुझ्यासारख्या ज्ञान प्राप्त झालेल्या झालेल्याला आत्म्याचा नाश होतो असे वाटण्याचे काहीच कारण नाही. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत.